हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. गेल्या चार पाच दिवसापासून अगदी इतका वारा आहे की तो वारा आपल्या घरात खिडक्या, दरवाजे कितीही बंद करा, परंतु बाहेरून कचरा आणि धूळ ही घरात येतेच. तर तुम्हाला माहिती आहे, आमच्या पाठीमागच्या साईडला बिल्डिंगचं काम चालू आहे आणि हे बिल्डिंगचं काम तिन्ही पण स्लॅब टाकून झालेले आहेत आणि वरच्या चौथ्या स्लॅबची सुद्धा त्यांची तयारी आहे. आणि ह्यामुळे सुद्धा घर खूप घाण होत असतं. सकाळ संध्याकाळ लादी पुसायलाच लागते कसं पण करून. आणि बघा, शुभ्र असं वातावरण आहे. हे थोडंसं दुपारचं वातावरण आहे, अकरा साडे अकराचं. आणि बघा, ही लिंबू जी आहे, ह्या लिंबूला भरपूर माझ्या फुलं आलेली होती एका साईडला, परंतु सर्व लिंबू पकडले नाही, म्हणजे फळ पकडलेच नाही काही. तर अशा पद्धतीने हा मी थोडासा दुपारचा ब्लॉग शूट करते, कारण आहे ना, समोर खूप आवाज असतो किंवा कोणी ना कोणीतरी काहीतरी ठाकठोक करत असतात, कारण तिथे पाठीमागे खूप बिल्डिंगचं काम चालू आहे आणि बाहेरसुद्धा निघायला होत नाही, इतका ऊन असतो. हल्ली उन्हाची सवय खूप कमी झाली. त्यानंतर बघा, इथे आहे ना, मी चिमण्यांसाठी पाणी ठेवते आणि दाणेसुद्धा ठेवते, परंतु इथे चिमण्यांनी खूप घाण करायला सुरुवात केली. त्यामुळे स समोरचं जे प्लॉट आहे रिकामं, तिथे त्यांची काहीतरी व्यवस्था करावी असं डोक्यात येते माझ्या. आता बघूया, कारण चिमण्यांना पाणी ठेवणं खूप गरजेचं आहे, थंड पाणी ते पण त्यांनाही हवंच. आता मी बघा, मी पण आमच्यासाठी माठ खरेदी करायला गेलेली होती आणि इथे सुंदर अशी मातीची भांडी मिळतात कुंभारांकडे. आणि हे छोटंसं माठ घेतलेलं मी, वाजवून बघते. वाजवून बघणं गरजेचं असतं असं म्हटलं जातं, ठणठण आवाज यायला पाहिजे तसं. आणि हे बघा, हे पातेलं आहे मातीचं, ह्याच्यात आपण जेवण बनवू शकतो, भाजी किंवा कुठलीही वस्तू ह्याच्यात बनवू शकतो असं त्या मावशी सांगतात. तिथे आम्ही गेलेलो, माझ्या घरापासून बऱ्याच लांब आहे. आणि तुम्हाला सुद्धा दाखवते असे मटके आपण घ्यायचे, कारण गरमीत थंडगार पाणी प्यायचं, ते पण माठातलंच, फ्रीजमधलं वगैरे आरोग्याला खूप हानिकारकच असतं, त्यामुळे माठातलं पाणी पिणं आरोग्यदायी आहे. इथे माठ आहेत, वृंदावन आहेत तुळशीचे, शिवाय गुल्लक आहे ज्याला आपण गल्ले म्हणतो, मातीचेच आहेत. मातीचे खूप प्रकारचे ह्यांच्याकडे भांडी मिळतात. चूल आहे छोटीशी बघा, भातुकलीचं सगळा ह्याच्यात सगळ्या वस्तू मिळतात. आता मी माठ घरी आणला, स्वच्छ धुतला आणि त्यानंतर हे माठ भरून ठेवायचं. एक दोन दिवस तरी हे मी माठ पाण्याने भरून ठेवते, कुठे गळतं का ते पण बघते. तर कुठे गळत नव्हतं, परंतु हे जे नळ आहे ना, ह्या नळातून माझे मिस्टर म्हणत होते की ह्याची जी स्प्रिंग आहे नळाची ती थोडीशी खराब आहे आणि त्यामुळे तो नळ थोडंसं पाणी लिकेज करतो आहे तिथून. तर मी बघतेच आहे की काय झालं आहे, कुठे काय झालं आहे. तर माठ खूप सुंदर आहे, छोटासा माठ आहे.
नळातलं पाणी येतं वाटतं हो.
तर अशा पद्धतीने ह्याची थोडीशी लिकेज कुठे
वरतून पाणी येते हो.
पाणी येते वाटते हो.
आहे हे टेस्ट करण्यासाठी मी पूर्ण भरलेला होता. वरूनच पाणी येत होतं, ती बघा तिथूनच पाणी येतं. आता बघूया काहीतरी करूया ह्याला, नाहीतर त्यांच्याकडे जवळच आहे आमच्या, एक दीड किलोमीटर आहेत ते कुंभार, त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि हा जो नळ आहे हा चेंज करून आणू. तर तुम्ही ही माठ नक्की घ्या आणि उन्हाळ्यात थंड.